जून शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या पुणे कृषी उद्योजकांना भांडवला साठी नवी योजना मुंबई शेती प्रश्नांवर अधिवेशनात विरोधक उठावणार रान आजपासून पावसाळी अधिवेशन शक्तीपीठ विम्यावरून आक्रमक कोल्हापूर छत्रपती शाहू जयंती राज्यभर उत्साहात अमरावती अंडी दरात दहा रुपयांची घट शेकडा दर पाचशे रुपयांवर स्थिर राज्यात दररोज एक कोटी अंड्यांची मागणी हिंगोली हिंगोलीत सोयाबीनला चार हजार शंभर ते चार हजार पाचशे साठ रुपये दर कमाल दरात शंभर ते एकशे पन्नास रुपयांनी सुधारणा नवी दिल्ली लोकसभा अध्यक्षपती आवाजी मतदानाने ओम बिर्ला यांची निवड नागपूर पशु विज्ञान अभ्यासक्रमात पोल्ट्री विज्ञान येणार पशुवैद्यक परिषदेचे केंद्र सरकारकडे शिफारस सांगली दुष्काळ निधी प्रकरणी तेरा जणांवर फौजदारी सांगली जिल्हा बँकेकडून तासगाव आटपाडीत गुन्हे दाखल पुणे अरबी समुद्रात ढगांची दाटी जोरदार पावसाची प्रतीक्षा विदर्भ मराठवाड्यात वादळी वाऱ्याचा व पावसाचा अंदाज नगर दूध मूल्य आयोगाची स्थापना करा डॉक्टर डगे पुणे मका मिल्स पीक विकास परिषदेच्या अध्यक्षपदी सूर्यकांत सणसे पुणे बदलता ग्रामीण महाराष्ट्र पुस्तकाचे प्रकाशन नारायणगाव कुकडी प्रकल्पातील धरणांनी गाठला तर शेतकऱ्यांची वाढली चिंता पुढे पर्यावरणाचे नुकसान टाळण्यासाठी बांबू लागवडीस प्राधान्य द्यावे मका पिकांवरील लष्करी आळीचे एकात्मिक व्यवस्थापन करा कळ कर, निविष्टा जीएसटी मुक्त करण्याची गरज મત્સ્ય બીજા નિવડ વ્યવસ્થાપના નિયજન પુણે બટાટા નવશે તે તીન હજાર